महामहिम राज्यपाल श्री हरिभाऊ नाना बागडे महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि राजस्थानचे विद्यमान महामहिम राज्यपाल श्री हरिभाऊजी बागडे यांचा सत्कार समारोह मारवाडी समाज बांधवांच्या वतीने आज आयोजित करण्यात आला होता. पधारो म्हारो देश या नावाने आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी माजी मंत्री आमदार श्री बबनराव लोणीकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना श्री लोणीकर म्हणाले की आदरणीय नानांच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेच्या कामांना त्यांच्या कार्यकाळात खूप मोठी गती मिळाली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत तयार झालेल्या हरिभाऊंनी कधीही आपल्या कर्तव्याशी प्रतारणा केली नाही. जी जबाबदारी पक्षाने किंवा जनता जनार्दनाने दिली ती अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडण्याचे काम नानांनी केले. त्यामुळेच आमदार, मंत्री, विधानसभा अध्यक्ष आणि आता राजस्थानच्या राज्यपाल पदाची जबाबदारी नानांना देण्यात आली. अत्यंत शिस्तबद्ध असलेले हरिभाऊजी बागडे नियमित आपल्या कुठल्याही कार्यक्रमांसाठी वेळेचं बंधन यापूर्वी देखील पाळत होते, तसेच आजही पाळत आहे. आदरणीय नानांनी जनसेवेचा जपलेला वसा आणि वारसा आम्ही देखील सातत्याने जपतो आहोत. नानांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची राजकीय वाटचाल करतो आहोत, असेही यावेळी आमदार बबनराव लोणीकर यांनी स्पष्ट केले. यावेळी कार्यक्रमाला माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री खा. डॉक्टर भागवत कराड, आमदार अर्जुनराव खोतकर, आमदार नारायण कुचे, माजी मंत्री राजे पुरोहित, माजी आमदार शकुंतला शर्मा, उद्योगपती श्री घनश्याम शेठ गोयल, पन्नालालजी बागडिया, वीरेंद्रजी धोका यांच्यासह मान्यवर व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी नामदेव मंडपे.